नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत याचे, याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापूस गाठीचे उत्पादन यंदा खानदेशात घटले आहे मित्रांनो. खानदेशातील यंदा कापसाचे उत्पादन कमी आहे. यातच कापूस गाठीची निर्मिती कापसाचा अभाव असल्याने संथ गतीने सुरू असून खानदेशातील प्रक्रिया उद्योगात सुमारे अठरा लाख कापूस गाठींचे, म्हणजे एक गाठ जी असते ती एकशे सत्तर किलो रुईची असते, उत्पादन या ठिकाणी हंगामात सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर होईल असे दिसत आहे. दरवर्षी खानदेशात कापूस हंगामात बावीस ते तेवीस लाख गाठीचे उत्पादन होते, पण उत्पादनात मागील काही वर्षात सतत घट येत आहे. जळगावात जळगाव जिल्ह्यात दोन हजार पंचवीसमध्ये घटलेले कापूस लागवड व रोगराईमुळे कापूस उत्पादकतेतील घट दिसत आहे. रुईचे उत्पादनही यंदा कमी येईल असे हे देखील निश्चित आहे, कारण दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात कापूस हंगामात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होईल. सध्या कापूस आवक नाही. कमाल कापूस प्रक्रिया उद्योगातील कार्यवाही संथ आहे. काही कारखाने बंद आहेत. दिवसा दिवाळीनंतर काळात खानदेशात कापूस प्रक्रिया उद्योगात गतीने कार्यरत असतो, परंतु यंदा कापूस साठा कमी असल्याने प्रक्रिया संथ गतीने सुरू होती. मागील वर्षी पाऊस ऑक्टोबरमध्ये व त्यापूर्वी सतत सुरूच राहिल्याने कापूस पिकाला फटका बसला. यात कापसाचे उत्पादन कमी झाले. लागवड देखील दोन हजार चोवीसमध्ये जळगावात सुमारे सहासष्ट लाख हेक सहासष्ट हजार हेक्टरने कमी झाली होती. एकूण कापूस लागवड जळगावात पाच लाख अकरा हजार हेक्टरवर होती. त्यात कान कारखानदार व इतर संस्थांना कापूस कमी मिळाल्याने रुई उत्पादनाचे उद्दिष्ट पूर्ण झाले नाही. सध्या कापसाची आवक नाही. नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये प्रतिदिन सरासरी अठरा हजार क्विंटल कापसाची आवक होती. ती जूनच्या मध्यपर्यंत होती. आता गावोगावी कापूस नसल्याने खेडा खरेदी फारशी नाही. शेतकऱ्यांकडे कापूस साठा नाही, त्यामुळे कापूस उत्पादनात यंदा अठरा लाख गाठीवर जाणार नाही अशी स्थिती आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.